भोकरदन शहरात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आले अभिवादन. भोकरदन शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विष्णू पाटील गाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सतीश रोकडे, महेश पुरोहित, सुरेश तळेकर, आप्पासाहेब जाधव, माजी नगरसेवक अब्दुल कदीर बापू, तसेच स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष विकास जाधव, ज्ञानेश्वर गायकवाड, त्र्यंबक आप्पा पाबळे, ॲडव्होकेट राहुल शिंदे, नारायण जीवरक यांच्यासह सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भोकरदन शहरामध्ये सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं महाराजांना अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर 5 राज्यामध्ये धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते आणि त्याच अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आमच्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व संघटनेचे पदाधिकारी यांच्याही वतीनं आज भोकरदन तालुक्यात धर्मवीर संभाजी राजे चौक मार्केट कमिटी गेट समोर आज जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज चौकात भोकरदन येथे सर्व भोकरदन शहरवासी व ग्रामीण भागातील सर्व समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच तालुक्यातील तमाम जनतेला मी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि संभाजी महाराजासारखे विचार घेऊन तरुणांना मी आपण व्यसनापासून मुक्त झालो पाहिजे आणि संभाजी महाराजाच्या विचारांना आपण पुढं गेलो पाहिजे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.